आहे. तसेच या ठिकाणी चौरंग मांडण्यात आलेला आहे. चौरंगावर पाच विड्याचे पानं, त्यात सुपारी, सुटे पैसे, हळकुंड, खारीक, बदाम, विविध फळे असे पाच ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. तसेच मध्यभागी गणपती, शंख, घंटी, श्रीफळ आणि या चौरंगावर मध्यभागी मोठा कलश ठेवून त्यामध्ये भगवान शंकराची या ठिकाणी पिंड ठेवण्यात आलेली आहे. पुढे नंदी आणि या ठिकाणी अष्टदिक्पाल म्हणजे इंद्र, अग्नी, यम, नैऋत्य, वरुण, वायव्य, कुबेर, ईशान, ब्रह्म, अनंत, पार्वती, जया, वीरभद्र अशा देवतांची स्थापना करण्यात आलेली आहे. मागे या ठिकाणी वरद शंकराचा फोटो ठेवण्यात आलेला आहे. ही अशी संपूर्ण पूजा.